सर्वात प्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग करायला म्हणजे धोंडूमामाच्या रानात आल्या तोड. आणि ही जी फडकरी आहेत ही गेले 7-7 वर्ष झालं आमची ओळख आहे. मग विषय असा आहे की काल 2-3 दिवस झाले मी सांगायला लागलो त्यासनी बाजरीचं पीठ पाहिजे म्हणून. कशाला मकर संक्रांतीला लागणार होतं. आज आहे सक्रात आली तरी आता त्याने पीठ आणले का नाही बघूया. आणि त्याच्यापाशी जाणार आहे मी आता. काय केले कोणास ठाऊक, नाहीतर पल्ला गाठाय पाहिजे, मॉलला जायला लागणार.
लगीन केलं की उसाव नेलं, स्वप्नात धावून हसवलं.
काय केले बघूया.
अहो लगीन केलं की
पीठ आणलायस ना? दे की मग.
काय माय मेल्यानं फसवलं मला उसा.
हा मित्रांनो, भावानं लय मोठा पचका केला. पीठ आणतो म्हणलेला आणि बाजरी घेऊन आला. आता दळायचं कवा आणि खायचं कवा? काय म्हणतात सोमा, हे कुठं दे असं दे दे. आणि सोमानं लय मोठा घोळ केलाय. बाजरीचं पीठ आणायला लावलेलं, सोमानं बाजरी घेऊन आला. बस म्हणते आता दळत. हे बघा सोमाची पुरगी कटळी घेऊन उभारल्या. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सोमा तुला. धन्यवाद. तर मित्रांनो, बाजरी मिळालेले आणि सोमानं बघा हे ढीग दिला, ढीग चार्जिंग लावा म्हणून, मोबाईल चार्जिंग लावा म्हणून ढीग दिला ढीग. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. अनेकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लगीन केलं की उसाव नेलं, स्वप्नात धावून हसवलं. अहो लगीन केलं की उसाव नेलं, स्वप्नात धावून हसवलं. काय माय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडीवर बसवलं. काय माय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडी.
उसाच्या गाडी तर अजून कोणाला बसवा नाही खरं. घरात जाऊन का नाही मित्रांनो बघा, मी जाऊन शर्ट घालून आलो आणि बैलगाड्या बाहेर काढायच्या होत्या नाही. मग इथं जरा चढताडीला दंगा करायला लागते, होर्या शिरप्या नाऱ्या गोंद्या बिंद्या असं वरडा लागते. म्हणून मी जाऊन आलो बघा घरात कपडे घालून. आणि इथे झालं गाड्या बाहेर काढायला सुरुवात. आणि हे बघा रप्पाटा जे लावलेला का नाही, नाद करायचं नाही हो गाडीवांच्या, एक रप्पाटा न लावता गाडीवर काढल्या. कसा आहे हा? आता नंबर आहे सोमाच्या गाडीचा. म्हणजे साडू साडू आहे नाही दोघं जण, ही दोघं जण आहे साडू साडू खंडून घेत्यात. आणि ही आली आज साडवाची गाडी. एकच मिनिटा, फज्जावरनं सोमाची गाडी सुटलेली आहे आणि घेर पाडा लागला. असं करायला लागते बघा मित्रांनो, त्याशिवाय बैल चढत नाही. काय सांगायचं तुम्हाला. आणि एवढ्यात यो कार्यक्रम सगळा संपलेला आहे. दोनच गाड्या आलेल्या आणि दोन गाड्या बाहेर काढून दिलेल्या आहेत. नाहीतर लई झुमडी असतात, वरडाय थांबलेलं बरं, नाहीतर ट्रॅक्टर आणा ह्या म्हणा त्या म्हणा. आणि ही सर्जा राजाची जोडी बघा कशी आण आण आण. आईला झाली मित्रांनो चेष्टा मस्करी तेवढीच. आणि मस्तपैकी ब्लॉग कसा झालाय, तुम्हाला कसा हा ब्लॉग वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय मित्रांनो.
काय माय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडीवर बसवलं. काय माय मेल्यानं फसवलं मला, उसाच्या गाडीवर बसवलं. आई बापाला लाडा लाडानं मुकदम सांगितलं, लगीन झाल्यावर दुसऱ्याच दिवशी उसाच्या फडात घातलं. आई बापाला लाडा लाडानं मुकदम सांगितलं, लगीन झाल्यावर दुसऱ्याच दिवशी उसाच्या फडात घातलं. आई बापाला देऊन.